राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचा बहात्तरावा वाढदिवस सहा एप्रिल रोजी आहे. या निमित्तानं जिल्ह्यात विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती शहराध्यक्ष आदिल फरास यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
विधानसभेच्या सहा निवडणुका सलगपणे जिंकणारे आणि नऊ वेळा मंत्रिपदाची शपथ घेणारे नामदार हसन मुश्रीफ यांचा सहा एप्रिल रोजी बहात्तरावा वाढदिवस आहे. या वाढदिवसाची राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून जय्यत तयारी सुरू आहे. सहा एप्रिलपासून मे महिन्यापर्यंत पक्षाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, असं आदिल फरास यांनी स्पष्ट केलं. त्यामध्ये कामगार कल्याण कार्यक्रम, वृक्षारोपण, पंचगंगा नदी घाट स्वच्छता मोहीम, शाळकरी मुलांसाठी विविध खेळ, क्रिकेट आणि फुटबॉल स्पर्धा यांचा समावेश आहे. पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक उत्तम कोराणे, प्रकाश गवंडी, महेश सावंत, जहिदा मुजावर, शीतल तिवडे, सुनील गाताडे, युवराज साळोखे, महेंद्र चव्हाण यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.